मिरजेत शिवसेना उबाठाच्या वतीनं शहरातील महाराणा प्रताप चौकात ईव्हीएम हटाव विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच ईव्हीएम मशीनची प्रतिकृती तयार करून त्याचा निषेध करण्यात आला. यावेळी मिरज तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, तानाजी सातपुते, चंद्रकांत मैनगुरे, सूरज पाटील, कुबेर राजपूत, शाकिरा जमादार यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे महाराष्ट्रामध्ये 2024चे विधानसभा जी झाली त्यामध्ये मिरज विधानसभा 281 मी तानाजी आनंदा सातपुते मी ह्या गोष्टीचा निषेध करतो, कारण मी एक उमेदवार होतो आणि महाविकास आघाडीतून 3 पक्ष असताना सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना इतकी मोठी इथं मिरज विधानसभेमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा जर ताकद असेल तर ही इथं मिरजमध्ये आहे. तर त्यामुळे सर्व पक्षांनी मला सहकार्य केलं. त्यात जास्तीत जास्त तर मिरजेतली मिरज विधानसभेतली जी खेड्यातले असू दे, शहरातले असू दे, सर्व जनतेने मला अक्षरशः इतकी प्रामाणिकपणे मदत केली की त्यांनी मी स्वतः तानाजी सातपुते असा विषय घेऊन त्यांनी स्वतः तन मन स्वतः धन हे करून त्यांनी मतदान केलं. त्याबद्दल मी सर्व मतदारांची मी मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो. पण जे काही गोष्टी त्यांनी मतदान केलं, कुठे गेलं हे सगळेजण मला विचारतात, पण त्यांना पण उत्तर माहिती आहे कुठे ते मतदान गेलं. ते मतदान असं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटणं शक्यच नाही आहे, कारण जनतेनं मतदान घेतलं तर जनता हा निकाल देते, तर इथं निकाल न लागता दुसरीकडे हा निकाल गेला हे आम्हाला मान्य नाही आहे. त्या EVM मशीननं तर मान्यच नाही आहे. तरी इथून पुढच्या काळात जर मतदान घ्यायचं असेल तर बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. कारण ते एक इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे. जसं मंगळवार यान जातं त्याला इथनं अक्षरशः खालनं कंट्रोल केलं जातं. जसं आपल्या हातामध्ये आता तुम्ही शूटिंग करायला मोबाईल आहे, त्याला काय जी का ऑर्डर देते त्या पद्धतीने ते करते काम. तसंच एक 2-4 पद्धतीचे विषय आहेत त्या पद्धतीने हे काम होतंय की एवढं सगळ्या महाराष्ट्रातल्या नाही सगळ्या जगातल्या जनतेला माहित आहे. मग फॉरेन कंट्रीजमध्ये अमेरिका, जपान मोठमोठे देश आहेत, मग तिथं का हे बॅलेट EVM machines वापरत नाही आहेत? एवढे मोठे जर ते प्रगतशील देश आहेत त्यांनी का वापरत नाही आहेत? हे पण सर्वांनी चिंतन करावं आणि ह्या गोष्टीचा न्याय जर व्हायचं पाहिजे असेल आणि लोकशाही जिवंत राहायची पाहिजे असेल तर बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं ही आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते जो भाजपचा विजय झालेला आहे हा खोटारडा विजय असून हा विजय EVMचा आहे. EVM कसं मॅनेज करायचं, मतं कशी डिवाइड करायची, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे आमदार निवडून आलेले आहेत मग ते शिंदे गटाचे असू देत, कमळाचे असू देत, बरोबर 1,24,000 ते 1,38,000च्या मतं त्यांना पडलेले आहेत. काही उमेदवार अशी निवडून त्यांना सम संख्या आहे, 1,24,000ची संख्या आहे. तर असं कसं होऊ शकतं? याच्या आधी कधीही झालेलं नाही आहे. सगळे पक्ष, काँग्रेस असू दे किंवा शरद पवार राष्ट्रवादी दे, उद्धव ठाकरे शिवसेना असू दे, सगळेजण सांगतायत की बाबा मशालला मतदान करा, तुतारीला मतदान करा, शिंदे गटाचे लोक सांगतात धनुष्याला करा. पण हे जे भाजपवाले आहेत त्यांनी कुणाला सांगत नाहीत की कमळाला मतदान करा, तुम्ही कुणालाही मतदान करा, मत येणार आम्हाला कमळालाच. ह्या प्रकारे यांचं चालू आहे. एवढा जल्लोष त्यांचा आता जरी सगळे आमदार निवडून आले असले तर त्यांच्यात जल्लोष काही दिसत नाही आहे. आमदार कुठलाही खुश नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की मशिनी मॅनेज करून आमदार झालेले आहेत. आणि आम्ही ह्या ठिकाणी EVMचा निषेध करतो. इथून पुढे जे काही इलेक्शन होतील ते सगळे ठप्पा मतदान व्हायला पाहिजे, बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे. EVMवर जर मतदान असेल तर आम्ही शिवसैनिक मतदान करणार नाही असे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.